रडू नाही, रडू नाही, रडायचं नाही, रडू नाही, रडू नाही.
डॉक्टर, काय काय आहे?
हा?
काय झालं?
अहो, रडू ए, ए, बाळा, रडू नाही, रडू नाही. हा, आता आता डिलिव्हरी झालेला आहे ते.
अरे बापरे.
आता आता डिलिव्हरी झालेला आहे.
हा.
हा, नाडी तोडली नाही अजून.
ए, ए, डॉक्टर, गाडी नाही येते बापरे. बाई करत कर ठेवले रे बाप त्यांनी.
नाडी नाही की नाडा हात मागे लागणार. मागे कुठे अटकली का? नाडी कुठे असते तो? हा, घेऊन जा, घेऊन जा. हा, रडू नाही, रडू मायणी.
हा.
कोण आलं नाही अजून, कोणी घ्यायला आलं नाही, त्याच्या घरचं कोणी आलं नाही अजून. हा,
डॉक्टर साहेब,
नाही एक बादली मा बादली तर तोंड कट्टा होतो ना तो.
डॉक्टर साहेब, हा माझा साला आहे.
हा, साला आहे.
तब्येत जास्त सिरियस आहे.
बर, मी बघते त्याला, काही काळजी करायची.
तब्येत बहीण काही नाही चालूच आहे. हे बघा, लवकर बघा.
हा, मी बघते, मी बघते, तुम्ही सरका.
डॉक्टर
अहो पहिला कोर्स आहे त्याचा. अहो पहिला कोर्स आहे.
नमस्कार. डॉक्टर साहेब, रोटरी डॉक्टर तुम्हीच आहात का?
हो नमस्कार. हो हो.
डॉक्टर साहेब, हे बघा, हा माझा साला आहे.
हा मेलाय.
मी हो म्हणा बापरे, अवकम मरेल नाही इलाज करतो दादा.
आला असता तुम्ही चिंता करा का, त्याच्या आधी वय मग डॉक्टरला काही कमी ऐकू येत, म्हणून मी काय करत त्याची मागे मशीन बसायला दिली.
हा मा मागे तो
कानमा कानमा
हा माझा साला आहे.
हा तुमचा शिला आहे.
सा साला हा
साला कोणाचा रांडूकर या?
तू बोलव त्या डॉक्टरना संगे.
हा नमस्कार.
हो नमस्कार.
हो म्हणा बापरे, शिवा हो डॉक्टर काय जेल माही सुटी येईल हो.
हो, तसं नाही तसं नाही, ते थंडीचं म्हणजे काय डॉक्टरला असं हो.
हा नमस्कार.
हो नमस्कार.
हा तू डॉक्टर आहे?
नाही ना, डोर जाणार आहे ना.
अहो तसं नाही, तुम्ही डॉक्टर आहे ना, मग थोडीशी उठून उभे राहा ना.
हा हा हा
बरोबर आहे का नाही? अहो थोडीशी उठून उभे राहा तुम्ही.
आका आपलं तेवढंच आहे.
वाव काय
हाईट हो आपल्या हाईट तेवढी.
हा मी काय म्हणते, इकडे पहा ना.
अरे तुम्ही जावा ना. हो जाव ना तयार.
अ डॉक्टर साहेब,
हा
तिकडे
पेशंट इकडे.
पेशंट इकडे आहे.
हा
हा तुम्ही तिकडे पहा.
तुम्ही जावा ना,
वय तू आता वय व तू ना मापली टाकीन तो.
जाव ना.
Order order. Doctor साहेब, बघा लवकर, तब्येत जास्त सिरियस होत आहे.
नाही, आपण माणसं बघत नाही, आपण लेडीज पाहतो, आपण माणसं पाहत नाही.
हा
हो म्हणा बापरे,
अरे लेडीज पाहतो आपण.
म्हणजे स्पेशलिस्ट
अहो तुम्ही इकडे पहा ना.
अरे तू जाऊ ना, मी आहे ना.
दम काढव थोडीशी.
जाऊ ना.
वा,
स्पेशलिस्ट लेडीजचे डॉक्टर आहे ते.
हो हो
तुम्ही लेडीजचे डॉक्टर आहात आणि लेडीजचे डॉक्टर आहात तुम्ही.
हो, लेडीजचे डॉक्टर आहे
हा हा हा, मग या पेशंटला कोण पाहतं?
आमचे, नर्स आहे ना.
हा,
अहो मोठा दवाखाना आहे, नर्स वर्ष नर्स.
ते नर्स कुठे आहेत आता?
हा अहो मागे गिराक करताय, आहे पेशंट पाहत आहे.
नर्स कुठे? हा
हा
अहो तुम्ही इकडे पहा पहिले.
अरे तू जाऊ ना, मी आहे ना. बायला घेऊन जाऊ का?
हा, कुठे?
बायला घेऊन जाऊ तपासायला? नाही
अरे ती गण चांगली शिरे काका, तिला कसा तपाशी राहणार.
ते बाई तब्येत चांगली आहे.
नाही,
आवाज द्या त्या सिस्टरला, आवाज द्या, तब्येत जास्त सिरियस होत आहे.
मी आवाज देऊ का?
हा, तब्येत जास्त सिरियस आहे डॉक्टर साहेब.
हा नाही, आज सुजलेला काय मागे सुजलेला
हा, तुम्हाला त्याचसाठी बोलवलं. सुचलेला नाहीये, तुम्ही आवाज द्या, आवाज द्या.
आवाज डायरेक्ट आवाज देऊ?
हा हा,
अहो सिस्टर,
काय झालं डॉक्टर?
पेशंट आलाय, पेशंट.
पेशंट आहे पुढे,
हो तिकडे आहे पेशंट.
इकडे आहे.
हो बाय आहे, बाय आहे का उंदर चापलं फिर राहिले बाय पेशंट तिकडे. हो आता
तुम्हीच तर सांगितलं तुम्ही पेशंट नाही, तुमचं नाही दुखत, गळत असेल ना डोळ्यातून पाणी
नाही नाही, पेशंट नाहीये. नाही नाही, काय नाही, डोळ्या चांगल्याच म्हणा अजून.
खालून गळत, नाकातून सर्दी वगैरे, तुमचं नाही दुखत, यांचं
हा नाही, नाक बी चांगलं आहे, सर्दी बी नाहीये. नाही नाही नाही,
पेशंट जाऊ हे पेशंट पाहिल्यावर
बरं बरं बरं.
हे बघा डॉक्टर साहेब, हा हा माझा साला आहे.
हा मेला आहे,
मी सिरियस आहे, सिरियस.
हा सिरियस आहे.
हा
हे बघा लवकर बघा, तब्येत जास्त सिरियस होत आहे.
हा अहो अहो टेन्शन घेऊ नका, टेन्शन घेऊ नका, लवकरात लवकर आम्ही तुमच्या हातात डेड बॉडी देणार आहोत.
हा, हो म्हणा बापरे, डेड बॉडी द्या ना
अहो ट्रीटमेंट करून देणार, ट्रीटमेंट करून देणार.
अहो तुम्ही इकडे पहा ना पहिले.
का डेड बॉडी? अरे या बांधी ठेवा हो दादा, या बांधी ठेवा तुम्ही.
त्याला बाजूच होतो, त्याला नाच होतो.
पहा पहा.
अहो आमच्या दवाखान्यात कसे कसे पेशंट येतात, एक बी पेशंट वापस जात नाही.
हा हा हा
अहो ट्रीटमेंट झाल्याशिवाय राहत नाही, ट्रीटमेंट होते.
हा हा
हा आमच्याकडे मागे मागे एक ऍक्सिडेंटचं पेशंट आलं होतं.
हा
ऍक्सिडेंट झाला होता, त्याचा पाय मुरगळलेला होता, जोर जोराने बोमा मारत होतं.
हा,
विचार केला, म्हटलं कमी पावडर, हा कंपाऊंडर, याला आतमध्ये घ्या.
कंपाऊंडर
आतमध्ये घेतलं परत बोमा मारायला लागलं. डायरेक्ट ऑपरेशन थिएटरला घेऊन गेली.
पाय पाय मुरगळेल.
मला असं वाटलं जास्ती प्रॉब्लेम आहे, ऑपरेशन थिएटरला घेऊन गेले, अजून बोमा मारायला लागलं, डायरेक्ट पाय कापून टाकला.
हा हा, पा बुरगाळेल पाय
काय रे,
बोमा मारत होता.
कापी टाका.
आपला गळा मिटला खोकला कमी खर्चा मग काम हो.
हाव रे काका तुलेच लय जाऊ. हाव ना हाव ना. आता ते पेशंट
काठी दिली हातात, नो टेन्शन आहे आता. आता नाही बोमा मारत.
यांना मुंडकं लोक कापी जो माय.
अहो टेन्शन घेऊ नका, आम्ही ट्रीटमेंट करणारच त्याची.
पहा लवकर पहा डॉक्टर साहेब.
हा डॉक्टर, हे माझं सामान धरा, हे माझं सामान धरा, तुमच्या मागच्या खोलीत ठेवा.
यस. तुला सामान्य आकाई नाही
मी त्यांची खोली खाली
तुमची मागची खोली रिकामी आहे ना?
तिकडे रिकामी.
हा, तुमची भाड्याने दिली वाटतं.
कुणाला दिली?
या खोलीचा वापर मी करतो.
पहा पहा लवकर पहा.
चेक चेक करायचं, दोन मिनिटं मी लगेच चेक करते.
हा
बघा
देखताच ना उपडी जाय नाही तर पेशंट.
बाई, कोणता कुकडा मग पडेल होते काय?
अहो प्रॉब्लेम सापडला, गड्यामध्ये सुजन आहे.
हा हा हा
अजून पाहते, अजून पाहते.
बघा बरं, बघा.
पहा लवकर पहा हो डॉक्टर साहेब.
दोन ठिकाणी प्रॉब्लेम आहे.
हा
एक गड्यामध्ये सुजन आहे आणि खाली एक गड्डा आहे, होल आहे.
हा
अहो टेन्शन घेऊ नका, बोडा देऊ त्याला बुंजून टाकू, बोडा देऊन बुंजून टाकू.
हा बोळा दे चांगला लंबा घाल दिले.
अहो तडा भरायला एमशील आहे ना आमच्याकडे.
अरे प्रत्येकाला खड्डा आहे माहिती आहे, तुम्ही लवकर पहा.
तेवढाच प्रॉब्लेम सापडला कारण आमची डिग्री कमी आहे.
हा
हा हा
आमच्यापेक्षा अजून एक वरिष्ठ सिस्टर आहे ना, त्यांची डुमरी मोठी आहे.
डिग्री डिग्री डिग्री
हा डिग्री.
डिग्री डिग्री
खूप मोठा दवाखाना आहे हो.
आणि ती सिस्टर कुठे आहे?
हा मागे पेशंट करत आहे.
हे बघा, हे बी अर्जंट पेशंट आहे,
म्हणजे
हा, बोलू बोलू
लवकर पहा. हे बघा मी तुम्हाला हात जोडतो, माझ्या साल्याची तब्येत जास्त सिरियस होत आहे,
औषधीची धार मारून देऊ. अहो थोडा फरक पडेल, आराम भेटेल.
मोठ्या बाटल्या भरलेल्या.
तुम्ही आवाज द्या आवाज द्या.
सिस्टर
माहितीये का, मन सालाने मन सासूने मला फोन करा की तो मला साला गौरव त्याने तब्येत भलती सिरियस होई जायले.
काय राव तुम्ही पेपर वाचते नाही काय नाही, तुम्ही पेपर वाचत जाऊ, पेपर वाचत जा तुम्ही.
हा कोणता पेपर?
तो नगरे पुणे नाही, पुण्यनगरी पुण्यनगरी.
पुणे नगरी.
अहो आपला मालेगावला ते नवीन दवाखाना ओपन होणार.
हो मला बापरे,
नवीन दवा कमी खर्चामा काम.
कोणता दवाखाना आहे पण?
ढोर डॉक्टर.
डो हा ढोर दवाखाना.
हा भाऊजी,
हा हा नाही, मी बी घाबरलो, मी बी- आपला ढोरे डॉक्टर, त्यांना त्यांना आडनाव ढोरे डॉक्टर आहे.
ढोरे.
मग काय बसत तुम्ही असं?
अहो, कोणत्याही पेशंट असू, कोणत्याही आजार असू द्या हो.
हा.
हा, नाही, आज ते पेशंट घरपर्यंत भेटतच नाही.
काय? हा?
हो.
घरपर्यंत भेटत नाही.
दुसरी नेसा वय तुमना भाऊ आहे का वहिनी?
मला भाऊ ये ना.
मग असं सांगा ना मग.
भाऊ, हात पुढे करा दादा. तू तू उभी राहत हो.
घालतात बाकी तुम्हाला मनमा शेण मारलं.
तू भलता पुण्यक्रिय मला माहिती आहे.
काले वहिनीला फोन होता त्याला सांगणार मी.
हा.
मागे वहिनीला फोन होता ना, म्हणे भाऊजी म्हणे तब्येत बरोबर राहते म्हणे, अंग काटा मारियस म्हणे.
हा हा.
अंग काटा मारी असं सांगे वहिनी मला.
हा हा.
हा, वहिनी तर तब्येत चांगली राहते.
चांगली चांगली.
हा, तुम्ही वहिनीला दाबत जा हो.
हा.
नाही आज का कोण बायकेन ते का ओढ माय ओढणी मोळा कूड. तुम्ही वहिनीला दाबत जा म्हणतं. अरे दमना ते एकटा येईल.
थोडं जाऊ दे. चला जा रे.